नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे उडदाचे बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे या ठिकाणी अवकालेली तीन क्विंटल जास्तीचा दर आहे अकरा हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दहा हजार पाचशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी अवकालेली पाच हजार एकोणीस क्विंटल, जास्तीचा दर आहे आठ हजार पाचशे एकावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार रुपये क्विंटल जात आहे काळा उडीद. बघा तसे पुढील बाजार समिती जालना या ठिकाणी अवकालेली एकशे पंधरा क्विंटल, जास्तीचा दर आहे आठ हजार एकशे शहात्तर रुपये क्विंटल जात आहे काळा उडीद. बघा तसे पुढील बाजार समिती औसा जिल्हा लातूर या ठिकाणी अवकालेली एकशे चाळीस क्विंटल, जास्तीचा दर आहे आठ हजार एकशे पंच्याण्णव एकशे एक्क्याण्णव रुपये क्विंटल, जास्तीत दर आहे सात हजार चारशे पासष्ट रुपये क्विंटल जात आहे उ- काळा उडीद. बघा तसे पुढील बाजार समिती मुंबई या ठिकाणी अवकालेली ब्याऐंशी क्विंटल, जास्तीत दर आहे अकरा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर.